आज Flipkart वरून सेलोचा glass lunch box square plus round lunch box तीनशे वीस एम एल आणि दोनशे चाळीस एम एल असा मी मागवला. तर आमच्या नातीचं खटपट बघा किती चालली ती, पटापट पटापट अनबॉक्सिंग करायला. मी करणार मी करणार मी करणार म्हणत तिच्या मैत्रिणी पण तिथं जमा झाल्या आणि कसला व्हिडिओ चाललाय म्हणून त्यांची गंमत बघा. आता हे सगळे असे दाखवणार, पण इतके छान हे राऊंड आणि स्क्वेअर दोन्ही आकारातले अतिशय सुंदर ग्लासचे आणि इतकं छान वाटलं ते बघून मन प्रसन्नच झालं माझं तर. तर हे बघा आमची नात स्वर्धा, हिला बघायच्या जरा गालाला लाव कुठं हे लाव असं करत बसले. आता हिनं काय केलं, हे तिच्या मम्मीला मी दाखवत होते तेवढ्या वेळेत तिचे परत काही फ्रेंड आले. तर नाही नाही आमचा पण परत सगळं फ्रेंड सगळं व्हिडिओ बनवायला पाहिजे म्हणून ती लागली हे करायला. बरं म्हटलं असू दे, पण हा जो मिळाला ना सेलोवरचा अतिशय उत्कृष्ट. पण मी यांच्याकडून आता परत अनबॉक्सिंग केलं, पण मी तो व्हिडिओ चांगला फास्ट करून टाकला अजून, कारण चार चार वेळा अनबॉक्सिंग दाखवतात का म्हणून म्हटल्यानंतर ही पोरं आपली गप्प बसली आणि मग शेवटी त्यांना नाही जाणं का असेना पण दाखवावं लागलं. पण अतिशय सुंदर आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर बिनधास्त तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तिथं मी लिंक शेअर केलेली आहे, तिच्यावरून तुम्ही हा मागवू शकता. नक्कीच तुम्हाला खरेदीचा अतिशय छान असा आनंद मिळेल. धन्यवाद.